दंडवत प्रणाम. Sunil Varpe या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. आपण आलोय आलेलो आहोत मठपिंपरी, तालुका जिल्हा नगर. या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा या ठिकाणी वीस ते तीस दिवस मुक्काम होता. या स्थानाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर चला आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या स्थानाचं दर्शन घेऊया. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
दंडवत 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 दंडवत. चल. मंगल तयारी. दंडवत प्रणाम. दंडवत दंडवत.
या ठिकाणी मठपिंपरी या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं महास्थान आहे आणि या महास्थानाची आपण या ठिकाणी बाबा बसलेले आहेत, त्यांना लिळा विचारूया. बाबा, आपलं नाव संपूर्ण नाव सांगा.
घनश्याम फकीरबुवा तांदळे.
घनश्याम
घनश्याम फकीरबुवा तांदळे.
घनश्याम फकीरबा तांदळे.
हो.
आपण इथंच राहता?
हो, सांगतो.
मग आता आम्हाला या स्थानाची लीळा सांगणार तुम्ही?
हो, सांगतो.
आवाज आवाज जरा मोठा.
साडेआठशे पूर्वीच्या पाठीमागची बात. स्वामी श्री चक्रधर येथे आले आणि चौकटीला हात दिले. त्यावेळेला इथं देवीचं मंदिर होतं. देवीचं मंदिर असताना देवाने तिला आज्ञा केली की तू इथून जा. त्यावेळेला देवी इथून ह्या कोपऱ्यातून निघून बाहेर गेली. बाहेर गेल्याच्या नंतर नदीच्या किनारी बसली. तिथून सुद्धा देवाने उठून लावलं. उठून लावल्याच्या नंतर म्हणजे तू पलीकडे टेकडीवर जा. आणि मग देव इथं देव इथे थांबले. तर एकवीस दिवस देव इथे बसायचे, उठायचे, भक्तिदाराला निरूपण, उपदेश, ज्ञान येथे देऊन इथून बाहेर गेले महाद्वारस्थान. तिथं महाद्वार स्थान आहे. महाद्वारात उभे राहून चरणचारी बाहेर दृष्टी अवलोकन करायचे. दृष्टी अवलोकन केल्याच्या नंतर मग बाहेर सभामंडपात आले. सभामंडपात आल्याच्या नंतर तिथं नारोबास करंज खेड्याहून अहोरात्र तीन दिवस सारखे देवाच्या स्थिती झाल्यामुळे देवाच्या दर्शनाकडे येत होते. येत असताना नारोबासाला तीन दिवस.